जात आघवे नाशिवंत स्वभावे म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. कलावज्ञ जियो धरार्थावतारं कलाकांक तेजो धिकामोजिवक्त्रं खलानीशवादा पनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. आणि शरीर जात आघवे नाशिवंत स्वभावे म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचन रूपी सेवेकरिता निवडलेली ओवी ही महाकैवल्य कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय यांच्या दुसऱ्या अध्यायातील 136व्या क्रमांकावरील ही ओवी आहे. बरं, मग या ओवीद्वारे महाकैवल्य कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय आपल्याला असं सांगतायत, त्या ओवीतून आपल्याला असं सांगतायत, ते आपल्याला म्हणतायत की हे शरीर आहे म्हटले, हे शरीर कसं आहे म्हटले, नाशिवंत आहे म्हटले, हे कधी ना कधी जाणारच आहे, नाश पावणार आहे या शरीराचा. मग आपण गर्व कशाचा करायचा? मग आपल्याला हे एवढं गोड शरीर भेटलेलं आहे, मग या शरीराकडून काय घडलं पाहिजे? आता आपण कशासाठी चाललोय?
बरोबर की नाही? आता वारीसाठी चाललोय आपण त्र्यंबकेश्वरला, निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी आपण चाललेलो आहे. मग त्यांना यातून असं सांगायचंय, शरीर आहे म्हटले, हे शरीर कसं आहे? नाशिवंत आहे, कधी ना कधी जाणारच आहे. मग ते अर्जुनाला सांगतात, अरे अर्जुना, हे शरीर फार काळ टिकत नाही, म्हणून तू काय कर? ते सांगतात की तू युद्ध कर, लढायला सांगतात ते अर्जुनाला. आणि मग अर्जुनाला सांगत असताना अर्जुन तयार झाला लढण्यासाठी, युद्ध करण्यासाठी अर्जुन तयार झाला. पण ज्या वेळेला अर्जुन युद्धासाठी गेला, त्याने समोर बघितलं तर समोर बघितल्यानंतर त्याचे सर्व नातेवाईक त्या ठिकाणी युद्धासाठी होते. मग अर्जुन देवाला म्हटलं, भगवंता, तू म्हटलं युद्ध कर, खरंय मी युद्धही करतो, पण अरे या ठिकाणी माझे सर्व नातेवाईक आहे, कोणी माझे काका आहे, कोणी चुलते आहे, माझे भाऊबंद आहेत, माझे मामा आहे, मी काय हे युद्ध करू शकत नाही म्हटले, माझ्याकडून हे होऊ शकत नाही म्हटले. कोण आहे? माझे नातेवाईक आहे, बरोबर की नाही? मग त्या ठिकाणी अर्जुन युद्धासाठी तयार होत नव्हता. मग भगवान परमात्मा अर्जुनाला सांगू लागले, ते म्हटले, अरे तू वेड्यावानी करू नको, हे शरीर आहे म्हटले, कधी ना कधी जाणार आहे. तू जरी त्यांना मारलं नाही तरी ते जाणारच आहे ना, का ते अमर झालेले आहे? असं कधी ऐकलंय की कोणी अमर झालेलं आहे का अमर होऊन या मृत्यू लोकामध्ये तो जन्माला आलेला आहे? नाही, असं कधीही होत नाही. आणि कोणीही या मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर अमर होत नाही, कोणीच अमर होत नाही. मग यातून, या ओवीतून माऊली ज्ञानेश्वर माऊली आपल्याला समजावून सांगतायत की हे शरीर आहे म्हटले. आणि या प्रवचन रूपी सेवेला प्रारंभ करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा तो असा की आपण या ठिकाणी पायी दिंडी बोराळे, बोराळे ते बहादुरी, बोराळे ते त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून ही पायी दिंडी निघालेली आहे. आणि आता उद्या आपला मुक्काम हा त्र्यंबकेश्वरमध्ये असणारच आहे. पण बाबांनी एवढं भव्य दिव्य या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी फार दिंड्यांमध्ये गेले, खूप फिरले, पण अशी सोय, एवढी उत्तम सोय मी आजपर्यंत कुठे बघितलेली नाही. एवढं गरम पाण्याची सोय कोणत्या दिंडीमध्ये आपल्याला देईल कोणी? गरम पाणी देईल का कोणी एवढी? आता बाबांनाही माहित आहे की थंडीचे दिवस आहे, बरोबर की नाही? त्यांनी एवढी उत्तम प्रकारे सोय केली, जेवणाची सुद्धा सोय केली. आणि हा दिंडी सोहळा त्यांनी या ठिकाणी ते दरवर्षी काढतात, पण माझं पहिलंच वर्ष आहे. मी देखील पहिल्याच वर्षी या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला चाललेला आहे.
तर प्रवचन रूपी सेवेला प्रारंभ करायचा तर त्या ठिकाणी माऊली आपल्याला समजावून सांगतायत अर्जुनाला की अर्जुना, हे शरीर आहे म्हटले, हे शरीर कधी ना कधी जाणार आहे. मग जोपर्यंत आहे ना तोपर्यंत भगवंताचं नामस्मरण आणि चिंतन आपल्याकडून घडलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि कोणत्या तरी एकाच देवाला आपण भजलं पाहिजे. आपण काय करतो, सोमवार आला की महादेवाची भक्ती, मंगळवार आला कोणाची भक्ती, कोणाची? देवीची, बरोबर की नाही? आणि बुधवार आला की विठ्ठलाची भक्ती, गुरुवार आला की गुरुवारी भरपूर देव आहे, तसे एका देवाचं नाव घेऊन चालायचं नाही. गुरुवारी भरपूर देव आहे आपले, साईबाबा, दत्त असतील, बरोबर की नाही? आणि गुरुवार गेला की शुक्रवार उगवतो. मग शुक्रवार आला की कोणाची भक्ती? परत देवी, आईचा जोगवा, <laughs> लगेच आईचा जोगवा चालू होतो, बरोबर की नाही? आणि शुक्रवार गेला की शनिवार, मग शनिवारी बजरंगबली, हे बजरंगबली जला दे दुश्मन की गली, <laughs> बरोबर की नाही? <laughs> मग शनिवार आल्यानंतर आपण कोणाची भक्ती करतो तर बजरंगबलीची. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार, बरोबर की नाही? शनिवार आला की आपण बजरंगबलीची भक्ती करतो आणि शनिवारच्या दुसऱ्या दिवशी रविवार येतो. मग शनिवारच्या दिवशी हनुमानची भक्ती झाली की रविवारी कोणाची करतो? मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, बरोबर की नाही? मग असे आपण देव बदलत होतो. प्रत्येक वाऱ्याला आपण काय करतो तर देव बदलतो. मग ज्या वेळेला आपल्यावर संकट येतं त्यावेळेला देवांना प्रश्न पडतो. मग हा देव म्हणतो नाही नाही, माझी एकच दिवस भक्ती केली, तुझी दुसऱ्या दिवशी केली, तू जा. तो म्हणतो नाही, माझी एकच दिवशी केली, याची तिसऱ्या दिवशी भक्ती केली, तू जा. असं करत करत कोणताच देव आपल्याला आपल्या संकटामध्ये आपलं निवारण करण्यासाठी येत नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, कोणत्या तरी एकाच देवाचं आपण काय केलं पाहिजे, भजन नामस्मरण केलं पाहिजे. आणि आपल्या हृदयामध्ये एकाच देवाला काय केलं पाहिजे तर आपल्या चित्तामध्ये त्याला ठेवलं पाहिजे. आणि भगवंताचं नामस्मरणामध्ये जेवढं सुख आहे तेवढं सुख कशामध्येच नाही. तुम्ही प्रपंच करा, काहीही करा, प्रपंचामध्ये एवढं सुख तर नाहीच नाही, अजिबातच नाही. बरं, तुकोबाराय काय म्हणतात, मी तुम्हाला प्रपंच करायला नाही म्हणतो का? तर ते म्हणतात तसं नाही. तुकोबारायांनी देखील प्रपंच केला, पण त्यांचा प्रपंच कसा होता? संसारी असावे असोनी नसावे, बरोबर की नाही? माणसाने संसारामध्ये गुंतावं, पण संसारामध्ये गुंतल्यानंतर आपण त्या संसारामध्ये आहे की नाही हे सुद्धा आपल्याला कळलं नाही पाहिजे.
संसारामध्ये किती गुंता गुंता त्यामध्ये आपल्याला सुख भेटणार नाही. पण परमार्थामध्ये आपण जर एकदा गेलो, परमार्थामध्ये जेवढं सुख आहे तेवढं सुख कुठेच नाही, बरोबर की नाही? आता आपण कुठे चाललेलं आहे? वारीला. आता आपल्याला 8 दिवस तर झालेच असतील, 7-8 दिवस, पण आपल्याला काय अजूनपर्यंत घरची आठवण आली नाही. घरच्यांचे आपल्याला रोज फोन येतात, मला तर रोज फोन येतात घरचे आणि मला म्हणतात तुला आमची आठवण येत नाही का? आता मी इकडं कशासाठी आले? आता यांना फोन करण्यासाठी मी इकडे आले का भगवंताचं नामस्मरण चिंतन करण्यासाठी मी इकडे आले हो? मग मी त्यांना एकच म्हटले, मी इकडे भगवंतासाठी आले म्हटलं, तुम्हाला 8 दिवस माझ्याशिवाय राहू शकत नाही का तुम्ही? तर बघा, म्हणून भगवंताचं नामस्मरण चिंतन आपल्याकडून घडलं पाहिजे. आता काय 2-3 दिवस राहिले आहे, 2-3 दिवसामध्ये जेवढं नामस्मरण घेता येईल तेवढं नामस्मरण घ्या. घरी गेल्यानंतर काय माहित कोणी कांदे खुरपायला जाईन कोणी, बरोबर की नाही? प्रत्येकाच्या कामामध्ये प्रत्येक जण गुंतलेला असतो. पण तुकोबाराय काय म्हणतात तो, कामामध्ये सुद्धा भगवंताचं नामस्मरण करता आलं पाहिजे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, बरोबर की नाही? मग तुकोबाराय म्हणतात कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम, कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम, कामामध्ये काम. म्हणजे काम करत असताना देखील भगवंताचं नामस्मरण करता आलं पाहिजे. भगवान परमात्मा आपल्याला म्हणतो की परमार्थ करत असताना कितीही काम करा तुम्ही, पण कामामध्ये भगवंताचं नामस्मरण आपल्याला घेता आलं पाहिजे, बरोबर की नाही? संसार करत असताना आपल्याला दुसरीकडे लक्ष देतात नाही, पण परमार्थ करत असताना आपण काम देखील करू शकतो. भगवान परमात्मा आपल्याला म्हणतोच का माझ्या मंदिरातच या, माझ्या मंदिरात येऊनच बसा आणि मगच नामस्मरण करा. भगवान परमात्मा आपल्याला तसं म्हणत नाही. भगवान परमात्माला आपली साधी भोळी भक्ती आवडते, म्हणून आपण कामामध्ये देखील भगवंताचं नामस्मरण चिंतन केलं पाहिजे. पण काही काही महिला अशा असतात, स्वयंपाक करत असताना एखादी मालिका लावून द्यायची समोर आणि मग पोळ्या लाटायची, बरोबर की नाही? बऱ्याच जणी अशा आहेत, मी सांगते ना, <laughs> खूप जणी अशा आहे की समोर मालिका लावायची आणि मग स्वयंपाक करायचा. पण माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे, तुम्ही मालिका कधीही बघू शकता, पण ज्या वेळेला आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळेला आपल्या मुखातून नामस्मरणच झालं पाहिजे. नाही तुम्हाला नामस्मरण करतायत, आता सर्वांकडे मोठे अँड्रॉइड फोन आहेतच, मग काय केलं पाहिजे तर त्यावर एखादी गवळण लावली पाहिजे, जे आपल्याला सोपं वाटेल, एखादं कीर्तन लावलं पाहिजे आणि मग स्वयंपाक केला पाहिजे. कारण त्यामध्ये त्या स्वयंपाकाचं रूपांतर कशामध्ये होतं? प्रसादामध्ये होतं, बरोबर की नाही? म्हणून स्वयंपाक करत असताना देखील काय केलं पाहिजे तर भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. एवढं सुख नामस्मरणामध्ये आहे, दुसरीकडे आहे की एवढं सुख?
बरोबर की नाही? हा संसार कसा आहे तर तुकोबाराय म्हणतात, दुःख बांधावडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख भरलेलं आहे म्हणतात. ते म्हणतात की या संसारामध्ये काय भरलेलं आहे म्हटले, सगळं सगळं दुःख भरलेलं आहे म्हटले. आणि सुखाचा विचार जर बघायला गेलं तर कोठेच नाही, फक्त भगवंताच्या नामस्मरणामध्ये सुखाचा विचार आहे. मग आपण काय केलं पाहिजे तर संसार करत असताना आपण परमार्थ देखील केला पाहिजे. आता परमार्थ करायला फार पैसे लागतात तसंही नाही, बरोबर की नाही? नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही खोल. फार खोल देखील नाही ना नाम मंत्र, बरोबर की नाही? आणि आपल्याला नाम घ्यायला, नामस्मरण करायला पैसे लागतात का? आजकाल असं आहे, कुठलीही वस्तू घ्यायची असेल तर पहिले काय द्यावं लागतं? पैसे द्यावं लागतं. पण एकच अशी गोष्ट आहे परमार्थामध्ये की जी जी करत असताना आपल्याला पैशाची गरज पडत नाही, गरज भासतच नाही पैशाची. आणि हे जर असं जर लागू असतं, भगवंताने जर असं चालू केलं असतं, माझं नामस्मरण करायचं असेल तर मला पैसे द्यायचे, मी तर सांगते आज दिंडीमध्ये कोणीच आलं नसतं, बरोबर की नाही? मग तुकोबाराय यातून सांगतात की नाममंत्र फार खोलवर नाही म्हणतात, फार सोपं आहे म्हणतात. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, बरोबर की नाही? फार सोपं साधन आहे म्हणतात नामसंकीर्तन. आणि जे आपलं पाप आहे म्हणतात ते पाप काय होतं नामस्मरण केल्यानंतर? नष्ट होतं, निघून जातं. आपण आता असं कोणी नाही की ज्याने पाप केले नाही, पाप सर्वांकडूनच घडतं, नकळत घडतं. आणि मग पाप घडल्यानंतर ज्या वेळेला आपण भगवंत परमात्म्याचं नामस्मरण चिंतन करत असतो त्यावेळेला काय होतं, ते पाप नाहीसं होऊन जातं. म्हणून आपण त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि आज जर आपण बघितलं तर प्रत्येक जण या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला कुठे निघालेला आहे? भगवंताचं नामस्मरण चिंतन करण्यासाठी, भगवंताच्या दर्शनासाठी आज प्रत्येक जण निघालेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये ओढ आहे की मी कधी त्र्यंबकेश्वरला जाईन आणि कधी भगवान परमात्म्याचं दर्शन घेईल, बरोबर की नाही? जशी पंढरपूरला जशी गर्दी असते तशीच गर्दी कुठे असते हो? त्र्यंबकेश्वरला असते, बरोबर की नाही? म्हणून तुकोबाराय आपल्याला म्हणतात की आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी भगवान परमात्म्याला आपलंसं करून घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्या चित्ताला काय नाही म्हणतात, समाधान नाही म्हणतात. आपल्या चित्ताला समाधानच नाही म्हणतात. संसारामध्ये तर समाधान नाहीच, फक्त परमार्थामध्ये आपल्याला जेवढं सुख मिळतं तेवढं सुख आपल्याला कुठंच भेटू शकत नाही म्हटले. पण काही काही लोक फार डेंजर असतात, <laughs> बोलू नाही पण बोलायची वेळ येते, बरोबर की नाही? आता एकदा काय झालं, एक म्हातारा पुरुष होता, खूप म्हातारा होता.
त्याने म्हातारा होईपर्यंत संसार केला, पण कधी भगवंताचं नामस्मरण केलं नाही. आणि त्याला चार मुलं होती. ती चारही मुलं भजनी होती, खूप गोड असं भजन करायचे. त्यांना परमार्थाचं फार वेड होतं. त्यांना वाटलं, अरे आपले वडील म्हटले, एवढे वर्ष झाले पण अजूनपर्यंत काय आपल्या वडिलांच्या तोंडामध्ये भगवंताचं नामस्मरण आलं नाही म्हटले. आणि आता फार काळ जवळ आलाय म्हटले, काळ कधी येईल आणि कधी यांना घेऊन जाईल सांगता येत नाही म्हटले. आता तरी यांच्या मुखातून काय झालं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण चिंतन झालं पाहिजे म्हटले. मग चारही मुलं एकत्र आले. आता काय करावा, चारही मुलांना प्रश्न पडला, आता काय केलं पाहिजे. त्याच वेळेला एका मुलाला विचार आला की आपण असं करू. तो म्हटला, आपण असं करू, उद्या आपले वडील ज्या वेळेला घराच्या बाहेर गावामध्ये फिरण्यासाठी जातील, आपण काय करायचं, ते धान्याचं पोतं, आपल्या घरामध्ये जे धान्याचं पोतं आहे त्याला काय करायचं, छिद्र पाडायचं म्हटले. आणि मग छिद्र पाडलं की ज्या वेळेला आपले वडील घरामध्ये येतील ते बघतील, अरे हे धान्याचं पोत आहे, याला छिद्र पडलेलं आहे, यातून धान्य गळतंय. ते आपल्याला आवाज देऊन निदान म्हणतील तरी, अरे या धान्याच्या पोतातून धान्य गळतंय, याला निदान शिवा तरी. आता शिवा हे भगवान परमात्म्याचं नाव आहे की नाही, तेवढं तरी नामस्मरण त्यांच्या मुखातून होईल. या आशेने त्यांनी काय केलं तर तो प्लॅन ठरवला. दुसरा दिवस उगवला, सर्व स्नान वगैरे झाल्यानंतर त्यांचे वडील कुठे गेले, बाहेर फिरण्यासाठी गेले. यांना फार आनंद झाला, आता आपल्या वडिलांच्या मुखातून देवाचं नामस्मरण होणारच म्हटले आता. आणि असं म्हटल्यानंतर मग जेव्हा त्यांचे वडील घराच्या बाहेर गेले, लगेच एका मुलानं त्या पोत्याला काय केलं, छिद्र पाडलं. आणि छिद्र पाडल्यानंतर त्या पोत्यातून धान्य गळू लागलं. आणि हा गावातून फिरून आला, यानं बघितलं, अरे ही पोत आहे आणि या पोत्याला छिद्र पडलंय आणि यातून धान्य गळतंय. मग त्याने लगेच एका मुलाला आवाज दिला, अरे या धान्याच्या पोत्याला छिद्र पडलंय म्हटले, या पोत्यातून धान्य खाली गळतंय, याला निदान कोणी टाचा तरी. खूप खूप डेंजर असतात काही काही लोक, ते शेवटपर्यंत काळ येतो आणि त्यांना घेऊनही जातो. आता मला सांगा, अशा लोकांना देव स्वर्गात नरकात काय, स्वर्गात काय नरकात तरी जागा देईल का? देईल का? फार अवघड असतं. म्हणून त्या ठिकाणी आपल्या मुखातून काय झालं पाहिजे तर भगवंताचं नामस्मरण घडलं पाहिजे. नाही तर माहिती काय होतं, नरकात गेल्यानंतर काय काय बघावं लागतं चांगलंच माहिती. गरुड पुराण जर वाचलं तर त्यात सगळं सांगितलेलं आहे की आपला प्रवास कसा असतो. नरकामध्ये फार वेदना सहन कराव्या लागतात. मग नरकामध्ये जाऊन वेदना सहन करण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण करायला पैसे लागतच नाही ना.
म्हणून आपल्या मुखातून त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण चिंतन झालं पाहिजे. मग माऊली या ओवीतून सांगतात अर्जुनाला, अर्जुनाला फार समजवतात ते, अरे अर्जुना तू माझं ऐक म्हटले. शेवटी ते जरी तुझे नातेवाईक असले तरी शेवटी कोणीच कोणाचं नसतं म्हटले. बरोबर की नाही? नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. शेवटी कोणीच कोणाचं नसतं म्हटले. तू काय नातेवाईक घेऊन बसलाय म्हटले. एवढा रामांसारखा पती असून देखील सुद्धा ज्या वेळेला सीतेचे अपहरण झाले त्यावेळेला तिचे त्या ठिकाणी कोणीच नव्हते. बरोबर की नाही? पांडवांसारखे 5 पती असून देखील जेव्हा द्रौपदीचे वस्त्र हरण झाले त्यावेळेला त्या ठिकाणी कुणीच नव्हते. एवढे मोठे भगवान परमात्मा श्रीकृष्ण होते, पण ज्या वेळेला त्यांना बाण लागला त्यावेळेला त्यांचं तिथं कोणीच नव्हतं. बरोबर की नाही? ते समजावून सांगू लागले, अरे अर्जुना कोणीच कोणाचं नसतं म्हटले, प्रत्येकाला जाणं आहे म्हटले, शरीर आहे म्हटले. आजपर्यंत कोणाला मरण चुकलं का? चुकलं का? अनेक देवी देवता होऊन गेले, अनेक संत होऊन गेले, अनेक मोठे मोठे महात्मे, अनेक राजे होऊन गेले. आता दशरथ राजाला मरण चुकलं का? आता रावणाला फार सोन्याची लंका होती, बरोबर की नाही? एवढी सोन्याची लंका असून देखील रावणाला शेवटी जावंच लागलं ना. का तो सोन्याची लंका घेऊन गेला? का तुम्ही असं कधी ऐकलंय की मृत्यूलोकामध्ये असा एखादा जन्माला आला की तो जन्माला आल्यानंतर आणि मरणाच्या वेळेला तो सोनं नाणं दागिने घेऊन गेला? असं कधी ऐकलंय? नाही. शेवटी शेवटच्या काळामध्ये फक्त भगवंताचं नामस्मरण आपल्या सोबत येत असतं. एक माणूस होता, तो फार श्रीमंत होता, खूप श्रीमंत होता, खूप पैसा होता त्याच्याकडे, धन होती, दौलत होती. त्याला असं वाटलं आता आपलं फार वय झालंय म्हटले, आणि कधी काळ येईल आणि कधी आपल्याला घेऊन जाईल सांगता येत नाही, बरोबर की नाही? पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसे काळ लोका नेत असे, बरोबर की नाही? जसं त्या बोक्याने जर त्या उंदराला बघितलं तर तो बोका लगेच काय करतो, त्या उंदरावर झडप घेतो आणि पटकन त्याची काय करतो, शिकार करतो. तसंच हा काळ आहे, तो आपल्या उशालाच बसलेला आहे. तो कधी येईल आणि कधी आपल्यावर झडप घालील हे कोणालाही सांगता येत नाही. मग त्याला असं वाटलं आता आपलं फार वय झालेलं आहे, कधी काळ येईल कधी घेऊन जाईल सांगता येत नाही म्हटलं. मग आपल्याला तर आपल्याकडे एवढी संपत्ती आहे, आपल्याला पोरं बाळ नाही, मग एवढी संपत्ती आपण इथे ठेवून काय करणार? मग काय त्याच्या मनामध्ये विचार आला, आपण ह्या संपत्तीला घेऊन जाऊ म्हटले सोबत. कुठं? वरती.
मग असं म्हटल्यानंतर आता ही संपत्ती वरती कशी न्यायची असं म्हटल्यानंतर मग त्याने बरेच लोकांना विचारलं, बरेच मोठे मोठे महात्म्यांना विचारलं की का हो, माझं आता मरण जवळ आलंय म्हटलं, मी कधी जाईल म्हटले, मग मला यातलं काही धन न्यायचंय म्हटले, मला धन घेऊन जायचंय म्हटले, मग मला तुम्ही सांगा की हे धन मी वरती कसं नेऊ? कोणालाच सांगता आलं नाही. संत म्हटले तू धन घेऊनच जाऊ शकत नाही वरती. तो म्हटला मी तुम्हाला यातला निम्मा वाटा देतो, पण मला तुम्ही काय सांगा, हा उपाय सांगा. कोणते साधू संत त्याला सांगायला तयार झाले नाही. पण त्या ठिकाणी एक असाच त्याच्यासारखा माणूस होता, त्याच्यासारखाच मनुष्य होता. मग त्या ठिकाणी तो मनुष्य म्हटला निम्मा वाटा मला देत असला तर मी तुला सांगतो म्हटले उपाय. तो म्हटलं चालेल. मग त्याने सांगितलं तू कधी अमेरिकेमध्ये गेलाय का म्हटले. हा म्हटला हो अमेरिकेमध्ये गेलाय म्हटलं मी. हा मग मला सांग अमेरिकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कोणता पैसा चालतो? आपला पैसा चालतो का? नाही म्हटले. मग तिकडे डॉलर चालतात म्हटले, हा पैसा चालत नाही. आणि भारतामध्ये डॉलर चालतात का? नाही म्हटले. भारतामध्ये पैसा चालतो, डॉलर चालत नाही म्हटले.
रुपया.
आणि असं म्हटल्यानंतर मग तो म्हटला अरे तसंच या ठिकाणी आहे, जर अमेरिकेमध्ये डॉलर चालतात, इथं पैसे चालतात, तर स्वर्गामध्ये काय चालतं?
रुपया,
भगवंताचं नामस्मरण पुण्य त्या ठिकाणी चालत असतं. मग त्यासाठी काय करावं लागतं? चांगलं पुण्य, चांगलं कर्मच तू फक्त काय करू शकतो तर तुझ्यासोबत घेऊन जाऊ शकतो. तू हे पैसा अडका काहीच घेऊन जाऊ शकत नाही. कितीही पैसा कमवा, कितीही धन कमवा आणि कितीही संपत्ती कमवा, पण शेवटी ज्या वेळेला आपल्याला जावं लागतं फुटकी कवडी सुद्धा येत नाही सोबत, बरोबर की नाही? ते एक एकची ठोकळे टाकतात. म्हणून या ठिकाणी जोपर्यंत आपल्याला हे शरीर प्राप्त झालेलं आहे तोपर्यंत या शरीराकडून काय झालं पाहिजे तर त्या भगवंताचं गोड असं नामस्मरण त्या ठिकाणी आपल्या शरीराकडून झालं पाहिजे. हे शरीर आहे, ज्ञानोबाराय म्हणतात शरीर आहे नाशवंत आहे म्हटले, कधीतरी हे जाणारच आहे. मग जोपर्यंत हे आहे तोपर्यंत याकडून नामस्मरण चिंतन झालं पाहिजे म्हटले. आणि म्हणून आपण या ठिकाणी नामस्मरण, आपल्याकडून नामस्मरण घडावं, चिंतन घडावं म्हणून या ठिकाणी आपण कुठे चाललेलो आहे? वारीला पायी. आणि जर आपण पायी दिंडी काढली नसती तर काय झालं असतं? आपल्याकडून कमी नामस्मरण झालं असतं. आमच्या काही काही महिला मंडळ असे आहे, पाठीमागं थांबतात आणि देवाचं नामस्मरण करायचं सोडून बडबडच करत बसतात.
आता आपण वारीत आलेलो आहोत ना, मग आपल्याकडून काय घडलं पाहिजे? तर त्या भगवंताचं नामस्मरण आणि चिंतनच आपल्याकडून काय झालं पाहिजे? तर घडलं पाहिजे. म्हणून सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमाने त्या भगवंताचं नामस्मरण करूया. सर्वांनी हात वरती करायचे आहे आणि ज्याचे हात खाली मला खाली दिसेल त्याला मी उभं राहून टाळी वाजवायला लावेल. सर्वांनी हात वरती करा. भगवंताचं नामस्मरण घ्यायला कसं लाजायचं? का लाजायचं? निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ता बाई ज्ञान सखया. म्हणा, भजन करा. वा. आ निवृत्ती राया, माझ्या निवृत्ती राया, सोपान मुक्ता बाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, माझ्या निवृत्ती राया, सोपान मुक्ता बाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्ती राया, माझ्या निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. आ निवृत्ती राया, माझ्या निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.